अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
सडपातळ आणि फिगर असलेल्या मुली अभिनेत्री होऊ शकतात ही चौकट मोडून आज अनेक अभिनेत्रींनी कलाविश्वात नाव कमवलं आहे. यांच्यापैकी एक म्हणजे अक्षया नाईक. सुंदरा मनामध्ये भरली मालिकेतून घराघरामध्ये पोहोचलेल्या अक्षयाने लतिकाच्या भूमिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली. अक्षया सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. नवीन प्रोजेक्टबरोबर वैयक्तिक आयुष्याबाबतही अक्षया पोस्टद्वारे चाहत्यांना माहिती देत असते. नुकत्याच अक्षयाने इंस्टाग्रामवरून तिचा एक बोल्ड फोटो शेअर केला आहे. या फोटोत मराठमोळ्या अक्षयाचा हॉट अंदाज पाहायला मिळत आहे. हा फोटो शेअर करत अक्षयाने पोस्ट लिहिली आहे. बऱ्याच दिवसानंतर हा फोटो माझ्या फोनमधून मी इंस्टाग्रामवर शेअर करत आहे. ऑगस्ट 2022मध्ये हे फोटोशूट मी केले आहे. हा फोटो पोस्ट करताना मी खूप विचार केला. माझ्या चाहत्यांना हा बोल्ड फोटो आवडेल का याची मला खात्री नव्हती, असं तिनं पोस्टमध्ये म्हटलं आहे. पुढे अक्षया म्हणते, कधीही न करण्यापेक्षा उशिराच चांगलं आणि मी कलाकार असल्याचं मला जाणीव झाली. जर मी माझ्या कम्फर्ट झोनमध्ये बाहेर आले नाही तर मी कधीच पुढे जाणार नाही. अक्षयाच्या या फोटोवर सेलिब्रिटींनी आणि चाहत्यांनी कमेंट केले आहे. तिचा हा फोटो चाहत्यांच्या पसंतीस उतरला आहे. दरम्यान अक्षयाने मराठीबरोबरच हिंदी मालिकेत देखील काम केलं आहे. छोट्या पडद्यावरील ये रिश्ता क्या कहलाता है या लोकप्रिय मालिकेत अक्षया महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती.